ते रच्ची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा, ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून तिने आता ते लयच कामातून गेलं होय, लयच याडापाट लागलं हो ते. गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळं केलं तू, ते धनगर बांधवांचं वाटोळं केलं गोरगरिबाचं, तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळं केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता असन बरं हे?
12 इंचाची छाती आहे, थोडं काळजी घ्या. आता नाव सांगतो, भुजबळ म्हणाले.
ते कामातून गेलेला माणूस आहे, जाऊन द्या राव. त्यात काय खरं राहिले ते काय ते रच्ची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा, ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून तिने आता ते लयच कामातून गेलं होय, लयच याडापाट लागला होता ते मंत्र्याच्या हाताला. त्याला काही कळतच नाही, एवढं मोठं असून काही बोलतो. बरं मपली 6 इंचाची असून नाही 2 इंचाची असून दे, तो 100 इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले काय खाल्ले रे? कोणते बोलतो बोल नको, आम्ही आमचं बघू, तू तुपला बघ. काय बोलतो रे आमच्यामध्ये? याव झालं आणि त्याव झालं, कसलं काय आले, काय डोक्याला खराब करतंय उगाच उगा सगळा महाराष्ट्राले. अरे त्या गोरगरीब ओबीसी बांधवा सुद्धा वाटोळं केलं रे. गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळं केलं तू, त्या धनगर बांधवांचं वाटोळं केलं गोरगरिबाचं, तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळं केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता असन बरं हे? याची बुद्धीच कशी चलत नाही का? वयाने होतं, वयाने होतं तर गप्प पड ना. कशाला गोरगरिबाचं वाटोळं करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गावखेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले. तुला काही कळतंय का नाही? तो राजकीय स्वार्थासाठी कडं बरळ तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कम शिकारी ना कर मग ना नार्कोटिक्स चल. एक तर मी जिवंत समाधी घेतो, जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावं लागेल. शुकार चॅलेंज चल उगा बोलत कुंकड बरळवाडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार.